नमस्कार. Aajcha Divas Majha या सदरामध्ये आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या. त्यानंतर क्षण क्षण परीक्षण यामध्ये आपण हे पण पाहिलं की क्षणाक्षणाला देशामध्ये लोक कसे खोटे धंदे करतात, काय चुकीचं होतं आहे, काय बरोबर असायला पाहिजे. आता या सदरामध्ये आपण पुन्हा आले आहोत. आपला हा देश आहे हा चांगला बनावा असं जवळपास 140 कोटी लोकांना वाटतं, पण प्रत्यक्षात कृती जेव्हा करायची वेळ येते तेव्हा 100 कोटी लोक असे वागतात. कसे वागतात? 100 कोटी भ्रष्ट आणि घडवणार हिंदू राष्ट्र, अशी आजची ही संकल्पना झालेली आहे. पुन्हा एकदा सांगतो, परत एकदा ऐका. 100 कोटी भ्रष्ट आणि म्हणे घडवतो हिंदू राष्ट्र. आता विचार करा, ज्या लोकांची भ्रष्ट मानसिकता आहे, हे लोक जर हिंदू राष्ट्र घडवणार आहे तर ते राष्ट्र कसं असेल? मी जे बोलतो आहे हे सगळ्यांच्या म्हणजे पथ्यी पडलं असेल, समजत असेल की मी बोलतो ते बरोबर आहे. सध्या वर्तमान परिस्थितीत होतं हे चुकीचं आहे, पण याला बोलण्याची जी हिंमत आहे ही लोकं करत नाही आहे. याचं कारण म्हणजे काय आहे, आम्ही बुद्धीने एवढे भ्रष्ट झालेलो आहे की आमच्या सभोवताल कोणी चुका करत आहे, 1, 2, 3, त्या चुकांचं पर्सेंटेज 50, 60, 70, 80% चूक करत आहे, तरी पण आम्हाला याचं काहीही वाटत नाही. कारण काय झालेलं आहे, सरकार नावाची एक व्यवस्था एवढी बोगस झालेली आहे की ती तुम्हाला काय करेल, तुम्ही जर चांगलं जरी काही करायला गेलं तर ती काय करेल ना याची काहीच गॅरंटी नाही आहे. म्हणजे त्याच्यामुळे काय, आपल्या बाजूला होणारा खोटा धंदा, चुकीच्या गोष्टी, भ्रष्ट आचरण यावर सामान्य नागरिक कंट्रोल नाही ठेवू शकत आणि सरकारचं कंट्रोल याच्यावर राहू नाही शकत. कारण वरपासून खालपर्यंत ही जी सिस्टीम झालेली आहे ही एवढी खराब आणि बोगस झालेली आहे की याच्यावर कोणाचंच कंट्रोल नाही राहिलेलं आहे. म्हणून मी पुन्हा सांगतो, 100 कोटी भ्रष्ट आणि म्हणे घडवतो हिंदू राष्ट्र. आता भ्रष्टाचार म्हणजे काय? भ्रष्टाचार म्हणजे लोकांना वाटतं टेबलाखालून पैसे घेणे किंवा काळा पैसा घेणे म्हणजेच भ्रष्टाचार, पण साफ चुकीचं आहे. भ्रष्ट आचरण म्हणजे खोटं आचरण, नियम सोडून वागणे, इथिक्स सोडून वागणे, मॉरल सोडून वागणे, आपले संस्कार सोडून वागणे, अशा या सगळ्या गोष्टींची जेव्हा तुम्ही चुकीची कृती करता, या सगळ्या गोष्टीला म्हणतात भ्रष्ट आचरण. भ्रष्टाचार म्हणजे फक्त खोटा पैसा देणे किंवा काळा पैसा देणे असा ज्यांचा समज आहे त्यांनी बुद्धी साफ करावी. आणि आता आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कसे सामान्य नागरिकसुद्धा देशातल्या आपल्या लोकांना लुटता आहेत. म्हणजे इकडे म्हणायचं म्हणजे इतकं छान म्हणतात, प्रार्थना जेव्हा आम्ही म्हणतो ना, तेव्हा काय म्हणतो माहिती आहे का? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. आणि जेव्हा एकमेकांना लुटतो तेव्हा आम्ही काय म्हणतो? आमचं हिंदू राष्ट्र आहे. मग बरोबर आहे. एका हिंदूने दुसऱ्या हिंदूशी खोटं केलं किंवा लुटलं चालतं, कारण आम्ही प्रतिज्ञा कशाची घेतोय? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. इथे हिंदूचा काही संबंध आला का? अजिबात नाही. गुड. अशी एक एक मी तुमच्या बुद्धीला उजाळा देणारी गोष्ट करणार आहे. परत एकदा सांगतो, कसा देश होणार विचार करा. 100 कोटी भ्रष्ट आणि म्हणे घडवणार हिंदू राष्ट्र.